जय शिवराय, मी दिव्या. आज मी पाली येथील उन्हेरे कुंडावर आली आहे. पालीपासून अवघ्या तीन किलोमीटर अंतरावर असलेले उन्हेरे गरम पाण्याचे कुंड म्हणजे निसर्गाचा अद्भुत चमत्कारच आहे.
आणि हे बघा, इथे अक्षरशः आपल्याला असे उकळे आलेल्यासारखं दिसत असेल. आणि आतमध्ये आपल्याला लेडीज जेंट्ससाठी सेपरेट सेपरेट आहे आणि हा हा कॉमन आहे. म्हणजे इथे मोस्टली लेडीजला अलाउड नाही. ते आजोबा आहेत, ते नाही येऊ देत, पण अ, आज ते नाही आहेत म्हणून मी इथे आहे. खूप छान आहे बघा.
जन्म कोकणातला, गत जन्मीची पुण्याई. कोकण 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 कोकण.
आता व्यवस्थित आंघोळ वगैरे झालेली आहे. इकडे तो कुंड आहे आणि इकडे स्त्रियांसाठी आणि पुरुषांसाठी असे वेगळे रूम आहेत. तिथे पण पाण्याची कुंड आहेत आणि एकदम व्यवस्थित अ, व्यवस्था केलेली आहे. इकडे थंड पाण्याची अ, टाकी आहे. तर अ, जर बल्लाळेश्वरचं दर्शन घ्यायला आला तर एकदा इथे नक्की व्हिजिट करा, खूप छान आहे. अ, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय शिवराय.